गाण्याच्या मैफलीत रंग भरूया, मैत्रीच्या नात्याला उजाळा देऊया. गेट टूगेदर 24 वर्षांनी जल्लोषात साजरा. एक दिवसाची शाळा शिकूया, पुन्हा एकदा लहान होऊया. उमराणे येथील श्री छत्रपती शिवाजी मराठा हायस्कूलमध्ये 1999 ते 2000 साली शिक्षण घेतलेल्या वर्गमित्र मैत्रिणींचा स्नेहमेळावा नुकताच लक्ष्मीनारायण लॉन्स येथे उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हायस्कूलच्या सेवानिवृत्त मुख्याध्यापिका श्रीमती जे. डी. पगार या होत्या. गेल्या 24 वर्षापूर्वीच्या शालेय जीवनातील मित्रमैत्रिणींची भेट घेण्याची अनुभूती याची सर्वांना ओढ असते. त्यानुसार आयोजित स्नेहमेळावा कार्यक्रमासाठी येथील 1999 ते 2000च्या बॅचचे दहावीचे माजी विद्यार्थी विद्यार्थिनी एकत्र जमले. सर्वप्रथम सरस्वती मातेच्या प्रतिमेचे व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन व दीपप्रज्वलन इंदुमती देवरे, सौ A. M. Sonawane, Shimpi sir, D. S. Deore, B. D. Pawar आदी शिक्षकांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांचा शाल, श्रीफळ तसेच श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर मृत पावलेल्या ज्ञात अज्ञात शिक्षक व विद्यार्थ्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. स्नेहमेळाव्यासाठी उपस्थित असलेल्या सर्व वर्गमित्र मैत्रिणींनी आपापला परिचय करून देत जुन्या आठवणींनाही उजाळा दिला. शालेय जीवनात भांडणं करणारे हेच मित्रमैत्रिणी स्नेहमेळाव्यात एकमेकांची सुखदुःख वाटून घेऊ हा विश्वास देत होते. या प्रसंगी समाजापुढे आदर्श ठेवत व फालतू खर्चाला फाटा देत सर्व मित्रांनी आपल्यातील मागे राहिलेले मित्रमैत्रिणींना आधार देण्याचं मनोमन यावेळी निश्चय केला. उपस्थित शिक्षकांनी आपल्या मनोगतातून सर्व विद्यार्थ्यांचे गुणगान करत कौतुक केले. बहुतांशी वर्गमित्र शैक्षणिक पात्रता मिळवून विविध क्षेत्रात बाहेरगावी नोकरी व व्यवसाय करत आहेत. अशा विखुरल्या गेलेल्या मित्रांना एकत्र आणून नेहमीच एकमेकांच्या संपर्कात राहावे व जीवनात पुढे जाण्यास मदत करावे, सुखदुःखात साथ देणे यासाठी या स्नेहमेळावा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी डॉक्टर संदीप देवरे, शशिकांत देवरे, सचिन आबा देवरे, आशिष पवार, डॉक्टर प्रवीण देवरे, दीपक पगारे, घनश्याम बोरसे, रिंकू पवार, डॉक्टर प्रिया देवरे, हिरुबाई देवरे, दीपाली देवरे, हेमलता देवरे आदी मित्रमैत्रिणींनी विशेष परिश्रम घेतले. तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन सौ सोनल वाघ यांनी केले. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
स्नेह मेळावा संपन्न झालेला आहे. एक गुरुजन वर्ग बघितला तर तोही आहे आणि विद्यार्थी आपल्या समोर बसलेले आहेत.
जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी हा एक सुंदर कार्यक्रम विद्यार्थ्यांनी आयोजित केला, त्याच्याबद्दल आम्हाला खूप गुरुजन वर्गांना खूप खूप आनंदाची गोष्ट आहे ती. आणि विद्यार्थ्यांनी खूप परिश्रम करून सर्व हे एक वर्षापासून त्यांची तयारी चालू होती असं ऐकलं आहे. आणि ते सगळ्या शिक्षकांना, वर्ग बंधूंना, मैत्रिणींना सगळ्यांना एकत्र घेऊन एकत्र आले आणि हा अप्रतिम कार्यक्रम त्यांनी आज साजरा केला. तर आम्ही सुद्धा आमच्या भूतकाळात आज गेलो, कुठे हरवलो आम्हालाही समजलं नाही आणि त्यांच्या त्या खोड्या मस्कऱ्या सगळ्या आमच्या डोळ्यापुढून फिरत गेल्या. याचाच आम्हाला एक आज आनंद वाटला, जणू काही आम्ही आजच वर्गामध्ये त्यांना शिकवायला उभे आहोत की काय असा आनंद आम्हाला वाटला.
खूप खूप धन्यवाद मॅडम. बघा, या ठिकाणी गेल्या 24 वर्षापासून जे एकमेकांना भेटणारे जे मित्रमैत्रिणी आहेत, शाळेतल्या ज्या जुन्या आठवणी आहेत, आज खरं तर बघायला गेलं तर हा पूर्ण मोल बघून स्मृती सुगंधामध्ये आपण या ठिकाणी हरवलो आहोत. असाच मोल या ठिकाणी आपल्याला बघायला मिळाला. ज्यांनी सूत्रचलन आणि प्रस्तावना केली आपण त्यांच्याशी थोडा संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. मॅडम नमस्कार.
नमस्कार सर.
आज या ठिकाणी एक स्नेह मेळाव्याचा कार्यक्रम संपन्न झाला आणि हेडिंग आहे एका दिवसाची शाळा शिकूया पुन्हा बालपण आठवूया. यामध्ये आज तुम्ही या ठिकाणी प्रस्तावना केली, सुंदर असं सूत्रचलन केलं, काय नक्की कार्यक्रमाबद्दल माहिती देणार आहात?
खरं सांगू का, आम्ही इयत्ता 10वीला जेव्हा असू म्हणजे त्यावेळेस आमचं वय 16-17च्या आसपास असेल आणि आज आम्ही जेव्हा एकत्र भेटतोय आज आमचं वय 39-40च्या दरम्यान आहे, 38, 39, 40. तर एवढ्या वर्षांनी जेव्हा आम्ही भेटतो आहे तेव्हा प्रत्येकाचे चेहरेही बदललेले आहेत, कारण मध्ये कदाचित काहींच्या भेटी झाल्या पण काही जण आम्हाला भेटलेच नाहीत. आणि एवढ्या वर्षांनी आम्ही त्याच उत्कटतेने किंवा त्याच आत्मीयतेने हा कार्यक्रम साजरा केला आणि 8-10 दिवसापासून याचं नियोजन वगैरे चालूच होतं आणि काल अचानक इलेक्शनचं आम्हाला ट्रेनिंग लागलं. खरं काल आमचा कार्यक्रम होणार होता, ती एक अडचण आली, मग आम्ही आज हा कार्यक्रम ठेवला आणि आमचे सर्व गुरुजन सुद्धा आणि उपस्थित राहिले, म्हणजे सर्वच जण उपस्थित राहिले ज्यांनी आम्हाला शिकवलेलं होतं छानपैकी आणि त्यांच्यामुळेच आम्ही सर्व घडलेलो आहोत.
सांगणार आहात आपल्या शिक्षणातून अनेक विद्यार्थी चांगल्या हुद्द्यावर गेले, नोकरीला लागले.
हो.
आज जे विजय सूर्यवंशी सारखे साहेब जे कलेक्टर झालेले आहेत, काय आजचा हा काय सांगणार आहात आज?
हो हो हो. आता आमचं जे काम होतं, माझी सर्व्हिस मी 1968मध्ये लागले. त्याच्यानंतर मग माझी सर्व्हिस बरेच इथंच झाली उमराण्याला. त्याच्यामुळे बरेच माझ्या हातून गेले, काही शेतकरी झाले, काही मोठ्या हुद्द्यावर गेले, काही डॉक्टर झाले. त्याच्यामुळे आज जे कार्यक्रम झाला, बोलवलं, आमंत्रित केलं, त्याच्यामुळे मला समाधान वाटलं.
आता हा पूर्ण परिवार एकत्रित बघून काय वाटलं तुम्हाला?
काहीतरी आनंद वाटला, समाधान वाटला.
धन्यवाद दादा नमस्कार.
नमस्कार.
आज आपण शाळेमधून बाहेर जाऊन किती दिवस झाले?
इयत्ता 10वी नंतर आज हे 24 वर्ष उजाडलेलं आहे.
24 वर्षामध्ये आपल्या समोर एवढे मित्र आहेत, यांच्या गाठीभेटी आपल्या कधी झाल्या का?
बहुतेक मित्रांच्या होत असतात. जोपर्यंत मी उमराणे गावात वास्तव्यास होतो त्यावेळेला सर्वांच्या गाठीभेटी 99% व्हायच्या. महिला मंडळांची इच्छा राहून सुद्धा गाठीभेट होत नव्हती, याचं थोडंफार दुःख असायचं. पण आजच्या या प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या उमराण्या नगरीत आमच्या सर्व काही 7, 8, 10 मित्रांनी एकत्र येऊन या स्नेह मेळाव्याचं आयोजन नियोजन उत्कृष्टरित्या पार पाडलं आणि त्या आयोजनात आमच्या म्हणजे हृदयाला टोचत होत्या त्या गोष्टी आज आम्हाला किंवा त्या व्यक्ती आम्हाला इथेपर्यंत येऊन भेटल्या, त्याच्यामुळे आमचा आनंद गगनात मावेनासा झालेला आहे. मैत्री ही आयुष्य बदलून टाकणारी असावी, आंधळ्यांचं गाव सुद्धा चांदण्याने चमकून टाकणारे असावी. ही एक मैत्रीची सोपी आणि साधी व्याख्या मी सांगितली. तर जी मैत्री होती लहानपणापासूनची आतापर्यंत, जिच्याने अवघा रस्ताच बदलला आयुष्याचा त्या मैत्रीसाठी, तर ती मैत्री म्हणजे जे सर्व काही मित्र आहेत ते आपल्याला कधी एकत्र ह्या वेळेला येऊन भेटतील. तसं एक कुठेतरी प्रत्यक्ष भेटायचा, कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी भेटायचा, असे वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही एकमेकांना भेटत असायचो. पण पूर्ण जो वर्ग शिक्षकांसकट तो वर्ग, भले हा कार्यक्रम एका लॉन्सला मंगल कार्यालयात पण असला, पण ते आज आम्हाला शाळा भरल्यासारखंच वाटत आहे. आणि तीच गोष्ट हृदयाला टोचत होती की आपण सगळे मित्र कधी एकत्र येऊ, तर तो आजचा दिवस उजाडला. याच्यामध्ये आमच्या ज्या मित्रांनी नियोजन केलं आणि उत्कृष्टरित्या सगळ्यांनी पार पाडलं त्यांचा पण आभार मानतो. आणि त्या कार्यक्रमाची अधिकाधिक शोभा वाढवण्यासाठी तुम्ही इथे आलात. S9 TV news, आपण शरद पवार सर आहात, तुमच्या नावाचा फॅनच आहे मी तसा. तुमचे खूप खूप आभार मानतो आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. आपण जे मैत्रीबद्दल जे दुःखाची जाणीव करून दिली त्याबद्दल मी एक छोटासा एक विषय सांगण्याचा प्रयत्न करतो. ज्या वेळेस सुरुवातीला शाळेमध्ये असताना एका बेंचवर बसणारा आपला जवळचा मित्र, ज्याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये तो आपल्यापासून दुरावतो, दुरावल्यानंतरून अनेक दिवसाचे दिवसागणिक टप्पे पार पडत जातात, परंतु त्याची मुलाखत, त्याची भेटगाठ कधीच होत नाही. आपुलकीने दिवस आपण काढत असतो, परंतु अशा एका स्नेहमेळाव्यामध्ये त्याच्याशी गाठभेट होते आणि जो दुखावला गेलेला आपला जो स्वाभिमान असतो मैत्रीच्या नात्यामधला, तो या ठिकाणी जागृत होतो आणि तीच दुःखाची सल घेऊन माझ्या ह्या मित्राने त्यांच्या आज इथे शब्द या ठिकाणी बोलून दाखवतो. या ठिकाणी स्नेह मेळावा साजरा झालेला आहे, जे गेट टुगेदरच्या रूपामध्ये आज प्रत्येकजण एक भेटण्याची आस करतो आहे, आठवणींना जागृत करतो आहे. काय वाटलं तुम्हाला या कार्यक्रमात?
आज आमचा दिनेश आयरे म्हणून मित्र आहे. आज योगायोग झाला की त्या 13 मेलाच त्याचा हे झाला आहे, देवा निधन झाले. ते योगायोग आज झालेला आहे. आणि आमचे चार मित्र गुलाब देवरे, बालू, संतोष असे चार मित्र गेले. आणि हे जीवन आत्ता उद्या नाहीये. माणूस हा जीवन हे पाण्याचा बुडबुड आहे, पण 24 वर्षांत नाही तर मला इच्छा आहे वैयक्तिक की दरवर्षी हा कार्यक्रम झाला पाहिजे, दुःख सुख वाटले गेले पाहिजे. आज आमची एक मैत्रीण आहे, तिची मिस्टर नाही, ती इमोशनल होते, तिला काहीतरी आधार द्यावा, एक भावाच्या रूपाने तिला आधार द्यावा. हा आधार कोणी कोणाला अडी अडचण असेल सर्वांनी एकत्र यावं. तुम्ही कोण आहे, डॉक्टर आहे, वकील आहे, कोण किती पैसेवाले याला महत्वाचं नाही आहे. तुम्ही दुःखात सुखात यावं. आणि आतापर्यंत आपण मदर डे, फादर डे असा साजरा केला आहे, अनेक डे केले, पण आजपासून हा आमच्या सर्व विद्यार्थ्यांचा एक स्कूल डे म्हणून दरवर्षी हा साजरा होईल आणि अविस्मरणीय कार्यक्रम साजरा होईल दरवर्षी. आणि आम्ही त्या मित्रांना आजही मिस करतो.
अतिशय
आणि राहिला एक मित्राचा राग रोज आमच्या ग्रुपवर मागच्या आठवड्यात नियोजन करताना आमच्या दोन दोन शब्द झालेले, पण ते समोर आल्यानंतर वाटलंच नाही आमचं काही झालेलं आहे का, आम्ही शाळेतच आलोय, लगेच गळ्यात हात टाकला आम्ही आणि चालायला सुरुवात केली.
मित्रांमधून जर आपल्या एका भगिनीला जर ती आपल्या मित्रांच्या स्वरूपात एक भेट म्हणून काही तिला जात असेल तर ती नक्कीच त्याच्यासाठी अविस्मरणीय गोष्ट असेल. खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार, मी योगेश धनराज पवार, योगेश रिंकू.
आज या ठिकाणी अतिशय उत्कृष्टपणे स्नेह मेळावा संपन्न झालेला आहे, काय सांगणार आहात याबाबत आधी?
या मेळाव्यासाठी जवळपास वर्षभरापासून प्रत्येकाच्या मनात एक उत्कंठा होती. सर्व मित्र मैत्रिणी एकत्र याव्यात, एकमेकाचं सुख दुःख, एक 24 वर्षानंतरची एक अभूतपूर्व भेट होणार अशी प्रत्येकाची उत्कंठा होती आणि तो आज दिवस उजळला. 13 मे 2024 रोजी. सर, आधी आमची 12 तारीख ठरलेली होती, पण 2-3 दिवसापूर्वी परत बऱ्याच जणांना अडचण झाल्यामुळे आम्ही 13 मेला आम्ही स्नेह संमेलनाचा मेळावा करण्याचं ठरवलं. आणि सगळे मित्र ज्यांना ज्यांना शक्य नव्हतं, खूप प्रत्येकाने खूप बाहेर असून सुद्धा प्रत्येकाने वेळ दिला आणि एकमेकांच्या सुखदुःखाच्या भावना, एकमेकांचं आपलं मनोगत व्यक्त केलं आणि एकमेकांच्या भावना जाणून घेतल्या प्रत्येकाच्या, त्याबद्दल सगळ्यांना आनंद आहे. प्रत्येक मित्राच्या चेहऱ्यावर आज 24 वर्षानंतर भेटल्याचा एक अभूतपूर्व आणि वेगळा असा आनंद झालेला आहे.
जे छोट्या छोट्या गोष्टींचं सेलिब्रेशन आपण करत असतो, त्यात मग घरात येणारी एखादी मोठी गोष्ट असो किंवा अनेक नवीन काही वस्तू असो, पण जीवनात येणाऱ्या ज्या काही मैत्रीच्या ज्या विषय आहेत त्याच्यामध्ये आज तुमचं गेट टुगेदरचा हा कार्यक्रम एक मध्ये संपन्न झालेला आहे. काय नक्की तुम्ही सांगणार? ते सर्व मित्र एक जागेवरती आले, तुमच्या गप्पा छप्पा त्या ठिकाणी रंगल्या, काय सांगणार?
नमस्कार, मी डॉक्टर प्रवीण देवरे. आम्ही छत्रपती शिवाजी मराठा हायस्कूलचे 99-2000चे दहावीची आमची बॅच आणि अगदी त्या गोष्टीला आज 24 वर्ष पूर्ण झालेले आहेत. आणि खूप दिवसापासून आमची इच्छा होती की एक गेट टुगेदर व्हावा, सगळ्यांनी एकत्र यावं आणि ही इच्छा होती, परंतु काही कारणामुळे ते डेट फिक्स होत नव्हती, सगळ्यांना शक्य होत नव्हतं. आणि आज बरोबर 24 वर्षानंतर आम्ही भेटतोय. म्हणजे आपण एखाद्या फिल्ममध्ये जसं बघतो 20 साल बाद, तसं आज आम्ही नक्कीच म्हणू शकतो की 24 साल बाद मिले हम दोस्त लोग. तर एक 24 वर्षानंतरच्या आठवणींना अगदी उजाळा आला. त्या दिवसात लहानपणात ते जे हायस्कूलचे जे दिवस होते त्या दिवसात गेल्यासारखं अक्षरशः आज आम्हाला वाटलं आणि सर्व मित्र एकत्र आल्याने खूप आनंद झालेला आहे.
नक्की. आणि त्याच्यामध्ये आपण जे शिक्षक होते सर्व 24 वर्षानंतर तुम्ही पुन्हा एकत्रित आला, शिक्षकांशी आज तुम्ही ज्या ठिकाणी त्यांचा सन्मान झाला, त्यांना त्यांच्या भूमिकेमध्ये काय वाटलं आताच्या स्थितीमध्ये?
नाही, सर्व शिक्षक लोकांना बघून अक्षरशः आम्ही त्यांना आमंत्रित केलं या स्टेजवर, मंचावर बघून आम्हाला खूप आनंद झाला. आणि त्यांच्यासाठी जे वर्गामध्ये त्रास देणारे काही अभ्यासू विद्यार्थी होते, काही थोडेसे खोडकर असतातच प्रत्येक वर्गामध्ये, त्यांना बघून आणि आज वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी छाप सोडलेली आहे. खरोखर त्यांना खूप आनंद वाटला की अरे हा माझा विद्यार्थी आहे, हा डॉक्टर. आता काही आमच्यामध्ये काही डॉक्टर आहेत, काही इंजिनियर आहेत, काही व्यावसायिक आहेत, कोणी राजकारणात आहे, समाजकारणात आहे, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपली ते छाप सोडतायत. परंतु हे सर्व बघत असताना ज्या वेळेला शिक्षकाला समजतं की अरे हा माझा विद्यार्थी आहे आणि काहीतरी चांगलं काम करतोय, त्यावेळेला त्यांना खूप आनंद होतो. एखादं गाणं आम्ही म्हणू शकतो, बने चाहे दुश्मन जमाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा.
या ठिकाणी स्नेह मेळावा संपन्न झालेला आहे. शाळेतले मित्रमैत्रिणी आपल्या सोबत होते, जुन्या आठवणींना उजाळा दिला. काय नक्की या कार्यक्रमात काय वाटलं?
खरोखर बालमित्र मैत्रिणी भेटले आणि खरंच खूप आनंद वाटलेला आहे की आज परत आपण ते आयुष्य जगलो, बालपण जगलो आणि खरंच मनापासून आज सगळ्यांचे आभार की सगळे आज आलेत, उपस्थित आले, राहिले आणि आज खरंच खूप आनंद वाटला.
आपण कुठून आलात?
मी नाशिकहून आलेली.
तुमचं नाव सांगा.
मी डॉक्टर प्रिया पवार.
काय वाटलं आजचा कार्यक्रम झालेला आहे?
खूप छान वाटला. 24 वर्षानंतर सगळ्या मित्रमैत्रिणींना भेटल्यानंतर खूप छान वाटलं. अगदी ते बालपणाचे सगळे क्षण आज जगायला भेटले आणि मी स्पेशली खूप नॉटी होती, तर ते माझ्या सगळ्या शिक्षकांनाही लक्षात होतं आणि आज सगळ्यांना आठवण आली त्या गोष्टींची. मला खूप छान वाटलं.
धन्यवाद मॅडम. मॅडम, न्यूजवरती तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
गेल्या 24 वर्षानंतर आपल्या मित्रमैत्रिणीची या ठिकाणी भेट होती. शाळेतले जुने दिवस आपल्याला आठवत आहेत. आज पूर्ण एकत्र या ठिकाणी येऊन सिने मेळावा साजरा झाला. काय सांगाल या कार्यक्रमाबद्दल?
या कार्यक्रमाला आल्याबद्दल आणि हा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल मी सगळ्यांचे खूप मनपूर्वक आभार व्यक्त करते आणि आभार तुमचेही व्यक्त करते की तुम्ही आम्हाला हा कार्यक्रम तुम्ही शूट करताय.
धन्यवाद.
नवीन इथे आल्यामुळे जुन्या गोष्टींना इतका उजाळा मिळाला, सगळ्या जुन्या गोष्टी आम्हाला आठवायला लागल्या आहेत, त्यामुळे खूप छान वाटतं इथे.
धन्यवाद मॅडम. नमस्कार, नाव सांगा तुमचं, कुठून आलात आपण, काय करता?
नमस्कार, माझं नाव दीपाली शिवाजी देवरे. मी ठाण्यावरून आली आहे. माझी एक कन्सल्टन्सी कंपनी आहे, ज्यात मी CSR activity करते आणि थर्ड पार्टी असेट व्हेरिफिकेशन करते. नारायणी सोल्युशन म्हणून नाव आहे त्याचं. माझे मिस्टर चार्टर अकाउंटंट आहे.
24 वर्ष. Thank you. 24 वर्षानंतरून हा एक मित्र परिवार आपल्या या ठिकाणी भेटगाठी होत आहे. काय आपण नक्की जुन्या आठवणींना काय उजाळा दिला, नक्की इथे येऊन कशा पद्धतीने हा सिनेमा मेळावा साजरा केला?
खूप छान वाटलं, त्याच्यासाठी thanks ज्यांनी ज्यांनी एफर्ट्स घेतलाय त्याच्यासाठी, कारण एकेकाचं नाव घ्यायला खूप लोक आहेत त्यात आणि मला नाही वाटत मी आता ती कधी विसरू शकते. एवढी छान मेमरी तयार झाली आहे.
अनेक शाळेमध्ये सुखदुःखाचे जे पुंजके असतात ते पाठीशी घेऊन आपण आपल्या व्यवसायामध्ये, आपल्या कामात, आपल्या संसारात व्यस्त झालेला असतो. परंतु एखादी दुःखाची जर गोष्ट आली, त्याच्यामध्ये कृष्णासारखा एक सारथी आपल्याला हवा असतो आणि असा मित्र आपला आपल्या जीवनामध्ये किंवा आपल्या शाळेतल्या मित्रांमध्ये असं आपलं काही बोलणं चालणं त्यांच्याशी असतं सुखदुःखाच्या गोष्टी.
हो, खूप सारे आहेत. शेजारी बसली आहे उर्मिला आहे, दीपक आहे, त्यांच्याशी बरेच आहेत, आशिष आहे, घनश्याम आहे, त्यांच्याशी बोलणं होतं. आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून कनेक्टेड आहोत. कुणाला काही अडचण असेल तर आता जसं मागच्या वर्षी आमच्यातलं एक क्लासमेट होता, त्याचं काहीतरी ॲक्सिडेंटमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला होता, तर आम्ही बऱ्याच लोकांनी फंड्स काढून त्याला प्रोव्हाइड केलं होतं. दुर्दैवाने तो वाचला नाही, ती एक वेगळी गोष्ट आहे. पण आम्ही अशा गोष्टीत मदत करतो एकमेकांना आणि सुखाच्या गोष्टीत जाता नाही आलं तरी विश करणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी करतो.
नक्कीच मॅडम, जेवण करा पोटभर.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.